Hello everyone, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्या प्रत्येक सणामध्ये गोडवा आणणारी अशी पुरणपोळी, वाव किती मस्त फुगली आहे बघा. ही अशी मस्त टम्म फुगलेली पुरणपोळी कशी बनवायची आहे ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर पुरणपोळी बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घेणं आवश्यक आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. परफेक्ट असा कलर आला आहे आणि पुरणपोळीसुद्धा खूप छान झाली आहे. चला तर मग बघूयात की आम्ही आमच्या पुरणपोळ्या कशा बनवलेल्या आहेत. तर इथे मी दोन वाटी चणा डाळ घेतली आहे. तुम्ही जर का चणा डाळ दोन ते तीन तास कोमट पाण्यात भिजवून घेतली तरीही चालेल. इथे मी जायफळ, वेलची पावडर, हळद, सुंठ पावडर आणि मीठ घेतलं आहे. भिजवून झाल्यानंतर मी इथे डाळ शिजत लावली आहे. आपल्याला डाळ पूर्ण भरपूर अशी शिजवून घ्यायची आहे. शिजल्यानंतर जे डाळीत पाणी आहे ते पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. यातच डाळ आपल्याला पाच मिनटं निथळून घ्यायची, म्हणजे पूर्ण पाणी डाळीतलं निघून जाईल. तर इथे आपल्या डाळीतलं पूर्ण पाणी निघून गेलं आहे. हे जे पाणी आहे डाळीचं, त्या पाण्याचा सुद्धा सार बनवतात, तो सुद्धा खूप मस्त लागतो. तर ज्या वाटीच्या मापाने आपण इथे डाळ घेतली होती त्या वाटीच्या तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर मी इथे गूळ टाकून घेते. जर का तुम्हाला खूप जास्त गोड नको असतील तर तुम्ही थोडं गूळ कमीसुद्धा करू शकता. तर मी इथे दोन वाटी डाळ घेतली होती आणि दोन वाटीला थोडा कमी एवढा गूळ घेतला आहे. जेव्हा तुम्ही डाळीमध्ये गूळ मिक्स करता तेव्हा ती डाळ पूर्णपणे आपल्याला पाणी निघून गेलेलं हवं आहे, कारण आपण जेव्हा गूळ टाकतो तेव्हा त्या गुळाचं सुद्धा पाणी होतं. आपलं पुरण जास्त पाणी पाणी होऊ शकतं, त्यामुळे डाळीतलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. इथे जो गूळ आहे तो पूर्णपणे डाळीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे.
बघू शकता इथे गूळ आपला वितळला आहे आणि डाळीमध्ये सुद्धा पाणी झालं आहे. सो आपल्याला थोडा वेळ असंच गॅसवर हलवून घ्यायचं आहे पूर्ण पाणी आटेपर्यंत. इथे आपली डाळ शिजून रेडी झाली आहे. तुम्हाला जर का ही डाळ बाहेर न शिजवता म्हणजे पातेलीमध्ये न शिजवता जर का कुकरमध्ये शिजवायची असेल तर दोन ते तीन तास भिजलेली जी डाळ असते तिला आपण कुकरमध्ये तीन शिट्ट्या तीन ते चार शिट्ट्या घेतल्यानंतर ती डाळ पूर्णपणे आपली शिजून जाते. इथे मी जी डाळ आहे ती सगळी वाटून घेते. बघू शकता इथे किती बारीक वाटली गेली आहे डाळ आणि अजिबात डाळीमध्ये पाणी नाही राहिलं आहे. आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीचं जे आहे ते पुरण रेडी करायचं आहे. मेन आपल्या पुरणामध्ये पाणी राहता कामा नये, कारण जर का पुरणमध्ये पाणी राहिलं तर आपली पुरणपोळी जी आहे ती व्यवस्थित नीट लाटली पण जात नाही आणि पुरण जे आहे ते एका साईडला होतं पुरणपोळीमध्ये घातल्यानंतर. आपण आता आपला मैदा मळून घेऊयात. पुरणपोळीचा मैदा मळताना थोडा सैलसर मैदा मळायचा आहे, खूप जास्त असा घट्ट जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं नाही मळायचं आहे. आपण यात थोडीशी हळद टाकून घ्यायची. ऑलरेडी आपण पुरणामध्ये सुद्धा थोडी हळद टाकली आहे. हळद आणि मीठ मी इथे टाकून घेते. पुरणपोळीचा मैदा मळताना आपल्याला यात तेलाचं मोहन घालायचं आहे, म्हणजे छान मस्त असं पीठ जे आहे आपलं ते एकदम सॉफ्ट होतं. तर मी इथे तेल गरम करून मोहन घातलेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळी आपल्याला तयार करायची आहे. जसजसं तुम्हाला थोडं थोडं पाणी लागेल तसं तसं ॲड करत जा. तर मी इथे आता हा मैदा आपला मळून घेते. आपल्याला मैदा असा मळायचा आहे की तो पुरण जे आहे ते मैद्यामध्ये मस्त असं लाटलं गेलं पाहिजे. इथे आपला मैदा मळून झालेला आहे. बघू शकता खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड पण नाही. तर इथे एक पंधरा वीस मिनटं मी हा मैदा मळून ठेवते तेल लावून. चला तर पुरणपोळी आपली बनवायला सुरुवात करूयात.
अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला पुरणपोळीच्या पिठाच्या गोळ्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला जो पुरण आहे तो आतल्याच बाजूने पूर्ण सगळं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी फुटता कामा नये. तर इथे मी पुरणपोळीचा गोळा रेडी केला आहे. मी खाली बटर पेपर यूज केला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही रुमालसुद्धा बांधू शकता, त्याच्यावर पण पुरणपोळी पटकन सरकते. इथे सगळ्या साईडनं मस्त अशी पुरणपोळी लाटली गेली आहे. एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची आहे. तवा आपल्याला एकदा गरम झाल्यानंतर एकदम स्लो ठेवायचा आहे. बघू शकता इथे पुरणपोळी आपली किती मस्त अशी फुगलेली आहे. दोन्ही साईडनी छान असं तूप लावून घ्यायचं आहे. इथे आपली पुरणपोळी रेडी झालेली आहे. मस्त अशी सगळ्या बाजूने आपल्याला पुरणपोळी शिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी आपल्या सगळ्या बाजू बाकीच्या उरलेल्या पुरणपोळ्यासुद्धा बनवून घेते. तर मेन म्हणजे आपल्याला पुरणपोळी बनवताना ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली म्हणजे आपलं जे पुरण आहे ते पातळ नाही झालं पाहिजे. जे पुरणातल्या डाळीतलं पाणी आहे ते आपण सगळं व्यवस्थित काढून त्यानंतर गूळ मिक्स करून पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि जर का तुमचं पुरण पातळ झालंच तर थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, तरी ते पुरण घट्ट होतं, किंवा नसेल तर तुम्ही ते पुरण पूर्णपणे आटवून घ्या. त्यानंतर जो आपण पुरण भरतो, गोळा तयार करतो, तो गोळा व्यवस्थितपणे आपल्याला वरून पॅक करायचा आहे. जर का तो खुला राहिला तर आपली पुरणपोळी लाटताना फुटू शकते आणि पुरण बाहेर पडू शकतं. आणि जर का एकदा तुमची पुरणपोळी फुटली तर ती तव्यात गेल्यानंतर सुद्धा फुगणार नाही आणि पुरण त्यातून बाहेर निघेल. पुरणपोळी लाटताना आपल्याला सगळीकडे समान भार द्यायचा आहे आणि व्यवस्थित आपलं पुरण जे आहे आतलं ते सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तव्यामध्ये टाकताना पण आपल्याला एक साईड पूर्ण शिजल्यानंतर ती पलटी करून दुसरी साईड शिजवून घ्यायची आहे. आणि पुरणपोळीचा जो आपण मैदा मळतो तो थोडा सॉफ्ट मळायचा आहे, म्हणजे सैलसर मळून घ्यायचा आहे. सो जर का तुम्हाला आपली ही पुरणपोळी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे नवनवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. आणि तुमची पुरणपोळी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी पुरणपोळी बरोबर झाली आहे का हे सुद्धा सांगा. Thank you.